सुटला एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला आणि दोघांच्यात लढत चालू आहे. सतरा पळतोय या मैदानातला. अतिशय सुंदर आड्याल वजीर आणि पड्याल रुबाब, सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणी ओव्हरटॅक केलं आणि ओव्हरटॅक करून निकाल घेतला. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. गड क्रमांक सतराचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी वांजळे ग्रुप एकशे त्रेचाळीस ग्रुप पाच वर ही गाडी सेमीसाठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी भद्रा जलवा फॅन्स क्लब पाच वर ही गाडी ट्रॉफीसाठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला राहुल शेठ मोरे दिघंची, दिघंचीकरांचा या ठिकाणी वजीर पाहिला आणि त्यांच्या जोडीला गोल्या होता का इस्कूट आणि त्यांच्या जोडीला गोल्या उर्फ इस्कूट पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली. बालू ड्रायव्हरने गाडी या ठिकाणी सीमीला पात्र.